माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, शिवजागर, शंकराचे गाणे. देवादी देवा महादेवा, तू गरीबाला पावशील का? तू गरीबाला पावशील का? आलो शरण धरिले चरण, तेव्हा दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण, तू दर्शन देशील का? देवादी देवा महादेवा, तू गरीबाला पावशील का? तू गरीबाला पावशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण, तू देवा दर्शन देशील का? श्रीमंताला येण्या मोटर गाडी, चालून आली मी वाटनाग मुडी. श्रीमंताला येण्या मोटर गाडी, चालून आलो मी वाटनाग मोडी. मी भक्त ने तू नेक, कला तुझा अभिषेक. मी भक्त रे तू नेक, केला तुझा रे अभिषेक. तू संकटी पावशील का? तू संकटी पावशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण, तू दर्शन देशील का? देवादी देवा महादेवा, तू गरीबाला पावशील का? तू गरीबाला पावशील का? आलो शरण धरिले चरण, तू दर्शन देशील का? तू दर्शन देशील का? श्रीमंतांना घातली दह्या दुधाचे स्नान, श्रीमंतांनी घातले दह्या दुधाचे स्नान. मी घेऊन आलो केळीचे पान, मी घेऊन आलो बेलाचे पान. मी हात जोडून तुझे पाय पकडेन, मी हात जोडून तुझे पाय पकडेन. मला सुखात ठेवशील का? मला सुखात ठेवशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? देवादी देवा महादेवा, तू गरीबाला पावशील का? तू गरीबाला पावशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? श्रीमंतांनी आणले पेढे बर्फी फळं, श्रीमंतांनी आणले बर्फी फळं. मी आणली रुद्राक्षमाळ, मी आणली रुद्राक्षमाळ. पूजिली मूर्ती अन केली आरती, पूजिली मूर्ती केली आरती. मला पदरात घेशील का? मला पदरात घेशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू पावशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? तू दर्शन देशील का? देवादी देवा महादेवा, तू गरीबाला पावशील का? तू गरीबाला पावशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण, देवा तू दर्शन देशील का? श्रीमंत देते सोनं चांदी प्राण, श्रीमंत देती सोनं चांदी दान, मी चरणाचं बैसून कसे करतो ध्यान, मी चरणाजवळ बसून करतो ध्यान. माझी पाहुणी सेवा महादेवा, माझी पाहुणी सेवा महादेवा, मला उद्धार करशील का? माझा उद्धार करशील का? माझा उद्धार करशील का? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण दे धरिले चरण तू देवा दर्शन देशील का? देवादिदेवा महादेवा तू पा गरीबाला पावशील का? गरीबाला पावशील का? आलो शरण धरिले चरण देवा दर्शन देशील का? आलो शरण धरिले चरण तू देवा दर्शन देशील का? तू दर्शन देशील का? तू गरीबाला पावशील का? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.